गोरेगाव पूर्वच्या दिंडोशी परिसरातील म्हाडा वसाहत येथील ही थरारक दृश्य. म्हाडा वसाहतीच्या नागरी वस्ती परिसरात रात्रीच्या वेळी बिबट्या इथं मुक्त संचार करताना पाहायला मिळाला. याचं C C T V footage पाहिल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे आणि भीतीचं वातावरण निर्माण झालंय. इमारतीच्या संरक्षक भिंतीवरून उडी घेत बिबट्या थेट इमारतीच्या कंपाऊंडमध्ये शिरला आणि बराच वेळ फेरफटका मारताना दिसला. इमारतीच्या कंपाऊंडमधील पार्किंगमध्ये तो घुटमळताना दिसतोय. आधी जिथं बाईक पार्क केल्या तिथं तो फिरताना दिसला, मग पुढे कार पार्किंग परिसरात गेला. इतकंच नव्हे तर पुढे इमारतीच्या जिन्यांवरही बिबट्या गेल्याचं सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसून आलंय. या घटनेनंतर नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे आणि स्थानिकांनी आमदार सुनील प्रभू यांच्याकडे याची माहिती दिली. सुनील प्रभू यांनी तातडीनं वनमंत्री गणेश नाईक यांना पत्र लिहित परिसरात अतिरिक्त ट्रॅप कॅमेरे लावण्याची विनंती केली आहे, जेणेकरून बिबट्याच्या हालचालींवरती लक्ष ठेवून पिंजरे बसवून जेरबंद करता येईल. बिबट्यानं या सोसायटीत मुक्त संचार केल्यानंतर तो पुन्हा इमारतीच्या संरक्षक भिंतीवरून उडी घेत पसार झाल्याचं पाहायला मिळालं. ज्या सहजतेनं बिबट्यानं इमारतीत प्रवेश केला हे पाहून सगळ्यांचे धाबे दणाणले. परिसरात गस्त वाढवून स्थानिक नागरिकांना मार्गदर्शन आणि जनजागृती करण्याची मागणी स्थानिक आमदारांनी केली आहे.